जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक तर पडळकरांच्या बॅनरवर गुंड म्हणून उल्लेख. विधिमंडळात गोपीचंद पडळकर आणि जितेंद्र आव्हाड यांचे समर्थक एकमेकांशी भिडले. या राड्यानंतर राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये संतापाचं वातावरण आहे. दरम्यान बदलापुरात या घटनेनंतर तर जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेला राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी दुग्धाभिषेक घातला. फुले शाहू आंबेडकरांचे पुरोगामी विचार मांडणारे जितेंद्र आव्हाड यांचा विचार दाबण्यासाठी त्यांच्यावर हा हल्ला करण्याचा पडळकर यांच्या गुंडांचं सगळं नियोजन होतं, असा आरोप यावेळी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी केला. जेव्हा जेव्हा अशा प्रकारे पुरोगामी विचारांवर हल्ला केला जाईल तेव्हा तेव्हा त्या विचाराचा प्रचार प्रसार करणाऱ्या नेत्यांना आम्ही दुग्धाभिषेक करू, असं राष्ट्रवादी कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे.
का महाराष्ट्राचं राजकारण कलंकित होत आहे. कधी नव्हे विधिमंडळात कधी आजपर्यंत झालंच नाही आहे आणि अशा प्रकारच्या घटना निंदनीय आहेत. एखादा सत्ताधारी तुमच्या हातात सत्ता असेल त्याच पेटमध्ये तुमच्या हातात रट्टा पण असेल, पण असं होत असताना महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं नाव अख्ख्या देशामध्ये आणि जगामध्ये या फडणवीस सरकारच्या, भाजपाच्या सरकारच्या आधिपत्याखाली खराब झालेले आहेत. आणि आमचे नेते, बहुजनांचे नेते, पुरोगामी विचारांचे खंदे समर्थक आव्हाड साहेब यांच्यावरती वारंवार मानसिक, राजकीय टीका टिप्पणी, हल्ला जर होत असेल तर त्याचा आम्ही कदापि सहन घेत नाही. याच गोष्टीचं म्हणून की जेव्हा जेव्हा अशा विचारावरती, पुरोगामीवरती विचारावरती हल्ला होईल तेव्हा तेव्हा त्या आम्ही अशा विचारांना आम्ही समर्थक जे असतील विचारांचे त्यांना आम्ही दुग्धाभिषेक केला करणार आहोत.